तो परवानगी अमित शहाच्या सभेची परवानगी आमच्याकडे, माझ्याकडे परवानगी आहे, परवानगी आमच्याकडे आहे.
Sir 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 आता भ्यायचं नाही, सर तसं नाही सर, आता भ्यायचं नाही सर, तसं नाही सर, माझं ऐकून घ्या आपण. सर ऐका ऐका, आपली परवानगी आहे, मी मान्य करतो सर.
हे परवानगी आहे इथे सांगा, परवानगी
सर मला बोलू द्या ना सर, आपली परवानगी आहे सर, सदर परवानगी सर, आपली परवानगी आतापर्यंत होती, परंतु आता काय झालेलं आहे, माझं म्हणणं सर, माझं म्हणणं ऐकून घ्या सर.
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी रद्द कशी झाली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
सर, आपण सर सर
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
सर आपण मला बोलू
कोणाच्या अधिकारात रद्द केले?
सर, ते कलेक्टर साहेबांचा अधिकार आहे.
तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का?
नाही सर, आम्ही कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही, आम्ही कोणत्याही सर, कायदा मान्य आहे, सगळं मान्य आहे.
कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का? कायदा मान्य नाही का? कायदा मान्य, पाय लागू का तुमच्या? पाय लागू, पाय लागू का?
नाही साहेब, मी सरकारी अधिकारी आहे. नाही नाही साहेब, अजिबात नाही. आपण लोक,
हे परवानगी आहे ना, हे रद्द झाल्याचं पत्र दाखवा.
आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर करतो
तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे, तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे, तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय, तुम्ही करत आहे.
आम्ही कायदा सर सर आपण आपण एक दोन मिनिटं आपण साहेब शांत व्हा, मी आपल्याला समजावून सांगतो, आपण जरा शांत व्हा, मी समजावून सांगतो
तुम्ही काय शांत व्हायचं? ढुंगावर लाता तुम्ही कायदा तोडत आहे, पायदा पाय तुम्ही.
सर. आपण शांत व्हा सर, आपण शांत व्हा सर, आपण शांत व्हा
गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला? अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम? अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचा?
सर. सर आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत, आपण यापूर्वी आंदोलन मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
भाडे तत्व आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही?
साहेब सर सर आपण दोन मिनिटं ऐका साहेब, माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा पाच मिनिटं शांत
वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना. किती काय कायदा तुम्ही काय विनंती करता? तुम्ही कायदा तोडता ना.
ऐका, मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर.
आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या आपण साहेब, पाणी हे पाणी घ्या, जरा शांत व्हा भाऊ.
पाणी नाही नाही तुम्ही तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला? मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ का देत नाही?
भाऊ आपण माझं मी काय सांगतो ते आपण ऐकून घ्या भाऊ,
का येऊ देत नाही? कोणाचा दंड आहे?
कोणाचाही दंड नाही साहेब.
कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब, तुम्ही कायदा संविधान पायदळी तुडवताय तुम्ही.
नाही ऐकून आपण मला बोलू द्या, ऐकून घ्या, मी सांगतो आपल्याला साहेब.
तुम्ही संविधान आचारसंहिता भंग तुम्ही करताय साहेब.
भाऊ भाऊ ऐकून घ्या, जे काय आहे ते सुरक्षेच्या
लहानाचं काहीच राहिलं नाही इथं, लहान माणसाचं काहीच राहिलं नाही.
भाऊ ऐकून घ्या
सुरक्षा त्यांना आहे तर सभा दुसरीकडे घ्या. सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ते म्हणून का बोलता?
भाऊ, चोवीस तासाच्या आतमध्ये माननीय
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते विनंती करेन ना.
चोवीस तासाच्या आत.
मग त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे, तर आमची नाही का दादा? दादा आम्ही उभा आहे ना दादा, दादा आम्ही उभा आहे ना. आम्ही परवानगी घेतली ना रितसर, अठरा तारखेला अर्ज टाकून रितसर परवानगी घेतली ना दादा आम्ही. त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा आमची. आहो शिंदे साहेब, कायदा नका तोडू हो.
भाऊ, आम्ही कायदा
एका बदलीसाठी कायदा तोडता हो तुम्ही.
बदली हा विषय नाही भाऊ, बदली हा विषय.
का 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 असं करता हो का?